यावर्षी पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात 2 ते 4 जून या कालावधीत मुसळधार पाऊस पडणार असून यंदा सरासरीच्या 102% पाऊस होण्याची शक्यता ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉ. रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केली. यावर्षी मान्सून कालावधीत एल निनोचा प्रभाव राहणार नसल्याने सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. वाऱ्याचा वेग कमी आढळल्याने जून व जुलै महिन्यात पावसात खंड पडतील. याशिवाय विदर्भ व मराठवाड्यातील पावसातील खंडाचा कालावधी मोठा राहण्याची शक्यता आहे. देशातील पुढाऱ्यांपासून ते देशाचे धोरण आखणारे, शेतकरी, अर्थतज्ज्ञ यांच्यासह शेअर बाजारातील व्यापारीही मान्सूनच्या अंदाजाकडे डोळे लावून बसले असतात. या अंदाजानंतर सर्वांना काहीसा दिलासा मिळेल. यावर्षी मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात सरासरीपेक्षा जास्त तापमान नोंदवल्याने मान्सूनचे आगमन वेळेपूर्वी होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातही चांगल्या पावसाची शक्यता आहे. Pune विभागात जून ते सप्टेंबर या कालावधीत पावसाची सरासरी 566% आहे तर 594% पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्यामुळे यावर्षी Pune परिसरात धरणे तुडुंब भरलेली असतील आणि पुणेकरांना पाण्याचा प्रश्न भेडसावणार नसल्याचेही साबळे यांनी सांगितले. मागील वर्षी जून ते सप्टेंबर या काळात सरासरीच्या 106% पाऊस पडेल असा अंदाज IMDने व्यक्त केला होता. IMDच्या दुसऱ्या अंदाजातही सरासरीपेक्षा जास्तच पाऊस राहील असे भाकीत होते. मात्र मागच्या वेळी सरासरीच्या 97% इतकाच पाऊस पडला.